शाकाहारी असला की काय तरी तोंडी लावूक होयाच हो. आणि ह्यो बटाट्याची कापा म्हणजे आमचे जीव की प्राण, ती सगळ्यांकाच आवडतात. आज मी करतोय मोठे दोन बटाटे घेतलं, ते स्वच्छ धुतलंय, तासलंय, त्याची अशी कापा काढले मोठी मोठी. त्याका मीठ, हळद आणि लाल तिखट, साधा आणि सोप्या. पण ही दोन दोन कापा घेतलास ना पोटभरीचो भात जेवूक होता आणि ही सगळ्यांक आवडतात. बटाट्याची कापा वर्षाच्या 12 महिने, महिन्याचे 30 दिवस चलतात. ती कोणाक अशी आवडत नाही अशी नाही. नंतर ती तांदळाच्या पिठात जरा रवो घालायचं, वळवायची व्यवस्थित आणि अशी चुरचुरीत तळून घ्यायची. ही चपातीबरोबर पण एकदम भारी लागतात. आमका तर सगळ्यांकाच आवडतात, सरसकट सगळ्यांकाच आवडतात. बटाट्याचा काप न आवडणारी किंचितच लोकां मिळतील. अशी बटाट्याची कापा करायची. शाकाहारी असतात त्या दिवशी हमखास डाळीच्या आमटेबरोबर, साधा कडाण करतो त्याच्याबरोबर अशी बटाट्याची कापा करा, चुरचुरीत तळा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.